इन्फिनाईट बिकॉन, सिस्पे अशा वेगवेगळ्या नावाच्या कंपन्यांमार्फत मुख्य आरोपी नवनाथ अवताडे, त्याच्याच इतर संचालकांनी शेअर मार्केटच्या नावाखाली राज्यातील असंख्य लोकांकडून पैसे गोळा करून मोठा आर्थिक घोटाळा केला असून त्यांच्याविरोधात श्रीगोंदा, नगर, पुणे येथील स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून तातडीनं अटक करून गुंतवणूकदारांना न्याय मिळावा याकरता श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर पंचायत समितीचे माजी सदस्य राजेंद्र म्हस्के उपोषणास बसले होते. भर पावसात त्यांचं उपोषण सुरू होतं. श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि म्हस्के यांनी उपोषण स्थगित केलं. दरम्यान राजेंद्र म्हस्के म्हणाले की या 2 दिवसात माझ्याकडे 500 लोकांनी संपर्क केला आणि त्यांनी आपल्या गुंतवलेल्या पैशाची यादी माझ्याकडे दिली असून तो आकडा सुमारे 13 ते 14 कोटीपर्यंतचा आहे. हा आकडा वाढत जाणारा असून आजपर्यंत यामध्ये 10 आरोपी आहेत. त्यापैकी 2 आरोपींना अटक केली असून बाकी आरोपी अजून मोकाट फिरतायत. त्यांनाही तातडीनं अटक करणं गरजेचं आहे. यामध्ये अजून 7 मुख्य आरोपी वाढणार असून त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. या गुन्हेगारांच्या संपर्कात कोण कोण आहेत, त्यांचे आर्थिक व्यवहार कोणाकोणाशी होते याची चौकशी होऊन त्यांच्या संपर्कात असणाऱ्यांना सहगुन्हेगार करून अटक करावे. तसेच जे गुन्हेगार सिद्ध झाले आहेत त्यांची प्रॉपर्टी कोणी घेतली आहे, जो प्रॉपर्टी घेणारा आहे त्याला सुद्धा आरोपी करावे. अशाच प्रकारच्या 40 बोगस कंपन्या रजिस्टर असून कार्यरत आहेत, त्यासुद्धा याच प्रकारच्या फसवणूक करीत असून त्या कंपन्या बंद व्हाव्यात. या गुन्ह्याची व्याप्ती वाढणार आहे, त्यामुळे या गुन्ह्याची तपासणी ईडीकडे जाण्याकरता प्रयत्न करणार असून या संपूर्ण घोटाळ्याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहे. तसेच या संपूर्ण प्रकाराबाबत आर्थिक तज्ज्ञ वकिलांची मदत घेऊन न्यायालयीन लढा लढणार आहे. याचबरोबर सर्व गुंतवणूकदारांना सोबत घेऊन पुढील दिशा ठरवणार असल्याचं म्हस्केंनी जाहीर केलं. सोमवार दिनांक 14 जुलै रोजी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर सुरू असलेलं उपोषण म्हस्केंनी स्थगित केलंय. या उपोषणादरम्यान अनेक राजकीय आणि सामाजिक पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. या उपोषणामध्ये फसवणूकग्रस्त गुंतवणूकदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. या 2 दिवसामध्ये गुंतवणूकदारांनी जवळजवळ माझ्याकडं 500 लोकांनी आपली नावं नोंदवली आहेत आणि त्यांनी त्यांचा आपले किती गुंतवणूक आहे हे सुद्धा या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यानंतर सुमारे 13 ते 14 कोटीच्या पर्यंत आकडा आज माझ्या अंदाजे मला 2 दिवसामध्ये या ठिकाणी समजलेला आहे. या ठिकाणी जवळजवळ 12 आरोपी त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यातले फक्त 2 आरोपी अटक आहेत. या आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला राहिलेल्या आरोपींना तातडीने अटक करावी. यामध्ये अजून 7 आरोपी होण्याची शक्यता, वाढण्याची शक्यता दाट आहे. या 2 दिवसामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. त्याचबरोबर या गुन्हेगारांशी ज्यांचा ज्यांचा संपर्क होतोय त्यांना सुद्धा तपासासाठी ताब्यात घेण्याची गरज आहे आणि त्याच्यातून बरेच काही या ठिकाणी आरोपी अटक होऊ शकतात आणि त्यांची नावं मी या ठिकाणी पोलिसांना देणार आहे. त्याचबरोबर ज्या गुन्हेगारां जे गुन जे जे गुन्हेगार सध्या सिद्ध झाले आहेत त्यांची प्रॉपर्टी विकण्याचा कार्यक्रम चालू आहे, त्यांची मालमत्ता, तरी त्यांची मालमत्ता विकू नये याकरता कलेक्टरला भेटून निवेदन देणार आहे आणि जे ही प्रॉपर्टी घेणार आहे त्यांनासुद्धा सहगुन्हेगार करण्यात यावं ही एक आपली मागणी आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या 40 कंपन्या स्थापन झालेल्या आहेत. त्या कंपन्याची यादीसुद्धा मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आणि संबंधिताला देणार आहेत. त्यामध्ये या 40 कंपन्यांनी काय काय व्यवहार केलेला आहे, त्याच्याशी कोणाकोणाचे संबंध आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी उघडकीस व्हावेत, हा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. जे काही व्यवहार झालेले आहेत ते व्यवहारसुद्धा तातडीने रद्द करण्यात यावेत. तसा त्याचबरोबर जे आरोपी कोणत्याही ह्या आरोपींना कोण राज आश्रय देते आणि कोणाच्या राज आश्रयाने हे आरोपी बाहेर आहेत याची सुद्धा चौकशी होण्याची गरज आहे. या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता दाट आहे आणि व्याप्ती वाढल्यानंतर हा गुन्हा SITकडे वर्ग करण्यात यावा आणि SITकडून तो EDकडे वर्ग कसा होईल या संदर्भात सुद्धा प्रयत्न करणार आहे. या सर्व आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करता येते का या संदर्भात सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे. या वरील सर्व बाबीबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांना सुद्धा माझी भेटण्याची तयारी आहे आणि लवकरच त्यांच्याशी मी संपर्क वेळ घेऊन त्यांना भेटणार आहे. या सर्व घटनेचं मी या सर्व आर्थिक व्यवहारामध्ये आर्थिक तज्ज्ञाचा सल्ला घेऊन उद्याच्याला त्या ठिकाणी आपल्याला याचिका दाखल, खाजगी याचिका दाखल करता येते का आणि त्या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करून जमलं तर लोकहितासाठी आपण याचबरोबर न्यायालयीन लढाईसुद्धा लढणार आहोत आणि त्याकरता लवकरच या गुंतवणूकदाराची मीटिंग बोलवणार आहे आणि त्या मीटिंगमधून आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहे. गेल्या 2 दिवसात ज्यांनी संपर्क केला आहे त्यांची यादी आलेली आहे, त्यांचे मोबाईल नंबर आले आहेत, त्यांच्याचा संपर्क करून अजून त्यांच्यावर काय जबाबदारी टाकून आम्ही एक ग्रुप तयार केला आहे गुंतवणूकदाराचा. त्याच्या माध्यमातून अजून या ठिकाणी अनेक लोक सहभागी होतील आणि त्याप्रमाणे पुढील आंदोलन आणि पुढील ही दिशा ठरवली जाणार आहे. आज पावसाचं वातावरण सकाळपासून असल्यामुळं बसणं या ठिकाणी शक्य नाही आणि त्यामुळं पोलीस प्रशासन काल PIने येऊन चर्चा केली, कायदेशीर बाबी काही त्यांनी आपल्यापुढं मांडल्या आणि अजून काही अडचणी आहेत आणि त्यामुळं गुन्ह्याची व्याप्ती वाढणार आहे आणि त्या संदर्भात आम्हाला सहकार्याची गरज आहे आणि त्यांना ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टीसुद्धा आपण या ठिकाणी पुरवणार आहोत. एक वकील नेमणार आहोत आणि वकिलाच्या माध्यमातून या गुंतवणूकदारांना न्याय देण्यासाठी इथून पुढची लढाई लढणार आहोत. आजचं उपोषण या ठिकाणी आम्ही स्थगित करत आहोत. कोणाच्या आश्वासनावर नाही, कोणाच्या पत्रावर नाही आणि त्या ठिकाणी कोणा विश्वास ठेवून नाही. आता ही जनतेची लढाई आहे आणि गुंतवणूकदाराची लढाई आहे. गुंतवणूकदार जर बरोबर आले ही लढाई शेवटपर्यंत लढणार, ही लढाई मंत्रालयापर्यंत नेणार.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.